पॅरिसमध्ये सुरू होत असलेल्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांच्या निमित्ताने खेळाडूंच्या प्रतिभेला चालना देण्याचा वारसा पुढे चालू ठेवत डेक्कन जिमखाना क्लबच्या वतीनं 26 जुलै ते 10 ऑगस्ट 2024 या कालावधीत ऑलिम्पिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. ऑलिम्पिक चेतना साजरे करणे आणि युवा खेळाडूंना त्यांचे कौशल्य आणि खेळाबद्दलची आवड दाखवण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे हे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. 1920मध्ये सर दोराबजी टाटा यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली डेक्कन जिमखाना क्लबने अँटवर्प ऑलिम्पिकमध्ये पहिला भारतीय संघ पाठवण्याची महत्त्वाची भूमिका बजावली, जो भारतीय क्रीडा इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. याबाबत माहिती सांगताना डेक्कन जिमखाना क्लबचे मानद सरचिटणीस मिहीर केळकर आणि वित्त सचिव गिरीश इनामदार म्हणाले की, भारताच्या ऑलिम्पिक प्रवासातील आमच्या ऐतिहासिक योगदानाचा आम्हाला खूप अभिमान आहे. आम्ही या महत्त्वपूर्ण प्रसंग साजरा करत असताना आमच्या भूतकाळाचा सन्मान करण्यासाठी आणि भविष्याला प्रेरणा देण्यासाठी ऑलिम्पिक महोत्सवाचे आयोजन करीत आहोत. गिरीश इनामदार व मिहीर केळकर पुढे म्हणाले की, पुण्यामध्ये 1906मध्ये स्थापन झालेला डेक्कन जिमखाना क्लब नेहमीच आघाडीवर राहिला आहे. या काळात भारतीय संघांना ऑलिम्पिक सामन्यात प्रवेश नव्हता. त्यासाठी पहिला प्रयत्न डेक्कन जिमखान्यातर्फे त्यावेळी सरचिटणीस श्री भागवत यांनीच केला. सर जॉर्ज लॉर्ड्स व सर दोराबजी टाटा यांच्या प्रयत्नातून भारतीयांना ऑलिम्पिकच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धात्मक क्षेत्रात प्रवेश मिळाला. अभिमानाची गोष्ट अशी की भारतीय कुस्तीगीरांची व ॲथलेटिक्सची ऑलिम्पिक टीमसाठी जी चाचणी झाली ती प्रथम पुण्यात आणि तीही डेक्कन जिमखान्यावर झाली. दिनांक 26 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता ऑलिम्पियन नेमबाज अंजली भागवत आणि ऑलिम्पिक बॅडमिंटनपटू निखिल कानिटकर यांच्या हस्ते विशेष क्रीडा पंधरवड्याचं उद्घाटन यानिमित्त करण्यात येणार आहे. कार्यक्रमात 26 जुलै रोजी सायंकाळी ऑलिम्पियन नेमबाज अंजली भागवत आणि ऑलिम्पिक बॅडमिंटनपटू निखिल कानिटकर यांचा टॉक शो असणार आहे. त्यानंतर 27 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता डॉक्टर शिरीष मोरे यांचा स्पोर्ट्स अ करिअर ऑप्शन या विषयावरील टॉक शोचा समावेश आहे. 28 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता ऑलिम्पियन मुरलीकांत पेटकर आणि श्री राहुल सिंग यांचा टॉक शो आणि अनुभव शेअरिंग आणि 9 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता ऑलिम्पियन विष्णुवर्धन आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू राहुल त्रिपाठी यांचे टॉक शो आयोजित केले जाणार आहेत. या महोत्सवात ऑलिम्पिक भावना साजरे करण्यासाठी विविध क्रीडा उपक्रम, स्पर्धा आणि कार्यक्रम देखील सादर केले जाणार आहेत आणि युवा खेळाडूंना table tennis, tennis, basketball, volleyball आणि जलतरण यासारख्या विविध खेळांमध्ये त्यांची प्रतिभा दाखवण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाणार आहे.
नमस्कार. डेक्कन जिमखाना क्लब यांनी 26 जुलै ते 10 ऑगस्ट असा आम्ही एक ऑलिम्पिकचा फेस्टिवल डेक्कन जिमखाना क्लबमध्ये ऑर्गनाईज केला आहे.
याचं मूळ कारण असं की डेक्कन जिमखाना क्लबचा इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या स्थापनेमध्ये खूप महत्त्वाचा वाटा आणि सहभाग आहे. त्याचबरोबर भारतीय संघ जो पहिल्यांदी अँटवर्पला खेळायला गेला आणि त्याची सर्वच्या सर्व निवड चाचणी ही डेक्कन जिमखान्यात झालेली आहे आणि त्यावेळचे आमचे भागवत म्हणून जे जनरल सेक्रेटरी होते, त्यांच्या प्रयत्नांमुळे आणि दोराबजी टाटा जे आमचे त्यावेळचे प्रेसिडेंट होते, यांच्या प्रयत्नांमुळे आपण आणि भारत देश हा पहिल्यांदा आपण भारतीय टीम अँटवर्पला पाठवू शकलो. आत्ता त्यानिमित्ताने डेक्कन जिमखाना क्लबनी असा एक फेस्टिवल ऑर्गनाईज केला आहे की ज्यात आम्ही खूप साऱ्या एक्स ऑलिम्पियन्स, म्हणजे ज्यांनी ज्यांनी भारताला रिप्रेझेंट केलेलं आहे ऑलिम्पिक्समध्ये, म्हणजे अंजली भागवत असतील, विष्णुवर्धन असेल, निखिल कानिटकर असेल, ह्या सगळ्यांना इथे डेक्कन जिमखान्यावर बोलवलेलं आहे. आमच्याकडे खूप सारे खेळाडू खेळतात, त्यांच्याशी आम्ही त्यांना गप्पा मारायला देणार आहोत. थोडंसं प्रोत्साहनपूर्वक ते बोलतील, लोकांना त्यांच्या अडचणी, त्यातनं येणारे त्यांचे अनुभव हे शेअर करतील. ह्याचबरोबर ऑलिम्पिक्सशी रिलेटेड आणि डेक्कन जिमखाना आणि ऑलिम्पिक्स ह्याचा असलेल्या संदर्भाबद्दल एक आपण एक्झिबिशन प्लॅन केलेलं आहे. अलायन्स फ्रान्सेस नावाची जी संस्था आहे, त्यांच्याबरोबर डेक्कन जिमखान्याने टायअप करून आपण चार ओरिजिनल फ्रेंच फिल्म्स दाखवणार आहोत, ज्या पॅरिस गव्हर्नमेंट म्हणजे फ्रेंच गव्हर्नमेंटनीच त्या promotion for the 2024 Paris Olympics म्हणून ज्या केल्या, त्याही आपण इथे ब्रॉडकास्ट करणार आहोत. सो हा ओव्हरऑल 15 दिवसाचा हा सगळा कार्यक्रम असणार आहे, जो 26 जुलैला चालू होईल आणि त्याचं उद्घाटन अंजली भागवत आणि निखिल कानिटकर यांच्या हस्ते होईल.